Yavatmal जिल्ह्यामध्ये पिंपळकुटी गावालगत असलेल्या महाराष्ट्र आंध्र प्रदेश सीमावर्ती तपासणी नाक्यावर सुरू असलेल्या भ्रष्ट व्यवहारांविरोधात यवतमाळचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांनी काल CCTV कॅमेरे घेऊन अमरावतीच्या RTO कार्यालयामध्ये पोहोचले होते. यवतमाळ जिल्ह्याच्या नाक्यावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्यानं त्या ठिकाणी CCTV लावावेत, अन्यथा आम्ही घेऊन आलेले CCTV त्या ठिकाणी बसवावेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं आम्ही कार्यालयात आलो असताना अधिकाऱ्यांनी CCTV कॅमेरे भेट घेतले नाही असं देखील त्यांनी नमूद केलंय. पिंपळखुटी चेकपोस्टवर लाचखोरी, बेकायदेशीर वाहतूक, गुन्हेगारीला सततच प्रोत्साहन मिळत असल्याच्या तक्रारी सातत्यानं येत असून या गंभीर परिस्थितीबाबत प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. काल वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं दुःख लक्षात घेता आम्ही याच भ्रष्ट व्यवस्थेविरोधात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे असं नीरज वाघमारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
पिंपळखुटी नावाची चेकपोस्ट आहे जे AMRAVATI RTOच्या माध्यमातून चालत आहे. त्या चेकपोस्टवर वाहनधारकांकडून हजारो रुपये लुटण्यात येते. तिथे चेकपोस्ट आहे त्याच्या एखादी किलोमीटर डिस्टन्सवर या RTO विभागाचे कर्मचारी आपल्या हाताखाली काही दलाल नेमून त्यांच्याकडून वाहनधारकाकडून वसुली करतात. त्याच्यामुळं तिथे CCTV लावावं अशी आमची मागणी आहे. सध्याच्या स्थितीत महाराष्ट्र शासनावर 8,11,000 कोटी रुपये कर्ज आहे. त्याच्यामुळं सध्या शासनाची परिस्थिती नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी स्वखर्चाने 2 लाख रुपयाचे CCTV कॅमेरे या कार्यालयाला भेट देत आहे व तिथले त्या चेकपोस्टवर लावण्यासाठी विनंती करतात. तरीसुद्धा इथलं RTO कार्यालय हे CCTV कॅमेरे जे ते स्वीकार करायला तयार नाही. आमची एवढीच मागणी आहे की तिथे CCTV कॅमेरे लावावं. त्यामुळे या चेकपोस्टमुळं यवतमाळ जिल्ह्याचं क्राईम खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तिथून अवैध जे दारू आहे, बंदुका आहे, अवैध गुटखा आहे, गोतस्करी आहे, असे सर्व या अवैध धंद्याचं जे माहेरघर जे आहे ते यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी चेकपोस्ट झालेलं आहे. त्याच्यावर कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
करेल का?
आम्ही तर आमरण उपोषण बसलेलो आहोत ना. असं न झाल्यास आमचं आमरण उपोषण जे चालू आहे ते निरंतर चालूच राहील.